पुष्पा मावशीकडे यायचं घ्यायला, हजाराला 6.
हा बघताय मित्रांनो किती मोठा चिंबोरा आहे, लार्जेस्ट चिंबोरा.
2 किलो, 2 kg.
हा 2 kgचा 2 किलोचा इथे आपल्याला चिंबोरा बघायला भेटतो. मित्रांनो कल्याण वगैरेच्या इथे राहत असाल म्हणजे आपल्या या एरियामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये, तर नक्की एकदा व्हिजिट करा. तर नमस्कार मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे आणि मी तुमचा Rudra Zendekar आज तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आलो आहे कल्याणला. कल्याणमध्ये आपण कोळीवाड्याच्या ठिकाणी आलो आहे. स्टेशनच्या बाजूला इथे फिश मार्केट भरत असतो. फिश मार्केटमध्येच एक संडे असा काहीतरी आहे दिवस, मी विचारतो आणि सांगतो तुम्हाला. Muthyancha bajar भरतो पावसाळ्यात. तसे बरेच प्रकारचे चिंबोरे तुम्हाला बघायला भेटतील कल्याणमध्ये येऊन. तर आता इथे Muthyancha bajar भरला आहे, आपण तोच एक्सप्लोर करण्यासाठी आलो आहे. तर चला बघूया कोणकोणत्या प्रकारचे मोठे भेटतात आणि काय काय रेट चालू आहेत मोठ्यांचे ते आपण बघूया. चला. आणि मित्रांनो इथे बघतोय प्रमिला मावशी आहेत.
मोठे घे ना ते मोठे, बारीक नको गो बाय. ती बघ हातात ते.
हे कुठली चिंबोरी मावशी?
या गोऱ्या चिंबोऱ्या आहेत दादा. या गावठी चिंबोऱ्या पावसाळीला खातातले भारी असतात, शेतातल्या गावठी ओरिजिनल.
शेतातले ना?
इंटरव्ह्यू घेते का मावशीची?
हा इंटरव्ह्यू घेतोय.
शेतातले चिंबोरी बघताय मोठी मोठी.
आवरा मोठं मोठं 500-500 वाटत त्यांना.
बाय बघ.
काय काय भाव चालू आहे याचा?
500ला सांग
500ला 6 आहेत. आणि साईज बघताय मित्रांनो, मोठे मोठे आहेत. 500ला 6 आहेत बघताय.
दिला जाता मामाला.
तुम्ही घेतलेत? घेऊ तुम्हाला सांगा बघता कधी खाल्लेत का?
हो, खाल्ल्यात, खायला लय भारी लागतात, लय चांगले, मस्त.
काय नाव तुमचं?
प्रकाश भंडारी.
प्रकाश साहेब आपल्यासोबत. खाऊन कशी लागतात तरी?
मस्त, एकदम भारी.
दर पावसाळ्यात खाता बोलता?
आता मी परवा दिवशी नेल्या होत्या, आता परत आलो.
अच्छा
शुक्रवारी खाल्ल्या, आज रविवारी परत आलो.
आम्ही फ्रेंड आहेत आमच्या कोलीवाडा सर्वांना आम्ही व्हिडिओ बघतो यांच्या, सर्वजण लाईक सबस्क्राईब
ठीक आहे,
ए बाय, मोठे घे ना आम्हाला बाहेर
करा.
thank you thank you. किती बोलले? 500 रुपयाचा 6 ना?
नको देऊ बारीक या.
500ला सहा.
बरेच वेगवेगळ्या प्रकारचे असतात ना मावशी असे चिंबोरे?
काय तुम्ही चिटिंग करली तुम्ही?
6 झाले नाही की 7.
आम्ही त्याला द्याल.
द्या पिशवी द्या.
दीप्ती ताई आहेत आपल्यासोबत. आणि इथे मोठे आहेत ना हे?
मोठे आहेत, एक खेकडे आहेत.
हा
हे मोठे आहेत आणि एक खेकडे आहेत.
हे शेतातले आहेत ना?
हो हो, शेतातले, गवतातले.
तरी तरी काय भाव चालू आहे याचा?
हे 200ला डझन आहे, 150 रुपयाने देणार आम्ही.
200 रुपयाचा डझन आहे, 150 रुपयापर्यंत भेटणार आपल्याला. आणि याचा काय भाव चालू आहे?
आज 600ला आहे, 400ला वाटा करून देणार.
आणि साईज बघताय मित्रांनो, असे तरी असे किती प्रकारचे इथे चिंबोरे आहेत?
तसे आहेत. हेच मोठे आणि एक खेकडे आहेत पाण्याचे, पाणी पावसाचे.
हे 2 प्रकारचेच आहेत. तर हे खाडीतले जे आपले असतात तसे नाही लागत.
नाही नाही, खाडीतले नाही, हे गवतातले आहेत आणि पावसालीचे आहे, नदीतले.
तरी टेस्टमध्ये काय फरक आहे?
हे चांगले असतात ते पावसाळीशी खायला चांगले लागतात ते, कमरेला वगैरे चांगले असतात ते, गावठी आहेत खेकडे.
अच्छा, म्हणजे थोडे आपल्या याच्यासाठी हेल्थसाठी पण चांगले आहेत. हां. आणि हे बघता हे खेकडे आहेत आणि हे मोठे बघायला भेटतात आपल्याला. आणि बघताय मित्रांनो, पूर्ण या लाईनीत मोठेच मोठे बघायला भेटतात आपल्याला. आणि हा टब बघताय पूर्ण मोठ्यांनी भरलाय आणि खेकडे आहेत अर्धे. हे बघताय. तर तुला घेऊ का व्हिडिओ? घेऊ तुला? तुझं नाव काय तरी? हे तुकाराम दादा आहे बघताय. दादा, तरी मार्केटचा कुठल्या कुठल्या दिवशी मार्केट भरतोय हो?
रोज
रोजचा असतो. आणि काय टायमिंग आहे मार्केटचा?
6
तरी अजून किती दिवस किती महिने म्हणजे चालेल असं मार्केट हा?
तो आता 12 महिना चालेल. खाली ये वर्षातून एक बार येते.
नाही, तेच म्हणजे आता हे मोठे आपल्याला फक्त पावसाळ्यात भेटतात बरोबर, तर अजून किती दिवस भेटतील आपल्या या मार्केटला?
हे आता 2-3 महिने भेटतील. मग
तर मित्रांनो, कल्याण वगैरेच्या इथे राहत असाल म्हणजे आपल्या या एरियामध्ये डोंबिवली कल्याणमध्ये, तर नक्की एकदा व्हिजिट करा. जर तुम्हाला मोठे ट्राय करायचे असेल तर बरेच व्हरायटी म्हणजे साईज वगैरे खूप डिपेंड आहेत साईजवरती पण, आणि मस्त आहेत, मोठे मोठे आहेत आपल्याला चिंबोरी बघायला भेटते इथे. तरी काय भाव चालू आहे या मोठ्यांचा?
हे 150ला 12,
150ला 12 भेटणार बघताय. आणि यांचा
त्या 600ला 6 आहेत.
600ला 7, 600ला 7 आहेत बघताय. आणि आजचा क्लायमेट आहे ना जरा ऊन ऊन झाला आहे जामच. तर जातो आतमध्ये आणि आतला थोडासा मार्केट दाखवतो. आपले जे दिगंबर साहेब आहे, दिगंबर शेलार, त्यांनी आपल्याला इथे बोलवलं आहे, त्यांना पण आतमध्ये जाऊन भेटू आपण. चला तर. आणि पूर्ण लाईनच बघताय इथे चिंबोऱ्यांनी भरलेली आहे. Muthyancha bajar इथे बघायला भेटतं आपल्याला. हा बघताय, दाखवा ना कितीला या?
हे 150 रुपये डझन.
150 रुपये डझन बघताय, मस्त. आणि इथे मोठेच मोठे बघायला भेटतात आपल्याला. हे कुठून आणलेत तरी, कुठून आणता?
हे विकत आणतो आम्ही. इथं भेटतात ना ठेसनाजवळ.
आणि हे शेतातून पकडून आणत असतात ना लोक? आणि पावसाळ्याचे देत असतात, पावसाळे देत असतात बघताय. आणि हे तुम्हाला विकत कितीला भेटतात तरी?
हे महाग भेटतात आम्हाला 2000 रुपयाला, 2500 रुपयाला.
तसं महाग आहे म्हणजे पावसाळ्यात थोडा सीझन असतो म्हणून महाग आहेत बघताय. थोडा वर घे. तर मित्रांनो, पुष्पा मावशी इथे आपल्यासोबत. दाखवा एक मोठा चिंबोरा.
हे बघ चिंबोडा मावशीचा घे. पुष्पा मावशीकडे यायचं घ्यायला. 1200ला सांग.
1200ला 6 बघताय. ठीक आहे.
सोमवारी येणार तर फुकट फुकट, रविवारी विकत. सोमवारी माझा तर सोमवारी बड्डे.
हा का? दर सोमवारी बड्डे असंच सांगताय.
या हजाराला 6, हजाराला 6.
युट्यूबला येतात बघा आता मावशीच्या खेकडे ते. एक साफ करते मावशी.
या बघ, या आपण आहे 1200ला 6, 1200ला 6 आहे त्या.
1200ला 6. शांताराम कोली साहेब आहेत आपल्यासोबत.
आम्ही
आणि इथे आपल्याला चिंबोरा काय याला काय बोलतात? गोरे चिंबोरे बोलतात. हा मोठा नाही बोलत आला, तो पिवळा असतो तो मोठा. हा हा अजून काहीतरी 1-1.5 महिना चालेल ना सीझन? हा, तरी काय काय मच्छी आहे? सगळं मोठं मोठं मच्छी आहे. हा सगळं आहे. या इथे या गल्लीत ना पुढच्या. चालेल चालेल.
इकडे घ्या.
आणि इथे पण बघताय मी.
आम्ही MK कॉलेजला बसतो आणि मच्छी विकतो.
हा, तरी टाइम काय आहे?
सर्व काय आता मच्छी
मार्केट चालू किती वाजता होते मार्केट?
मार्केटला नाही, आम्ही रोडवर बसतो.
तेच, हा किती वाजता चालू होते बा?
हा ये 6 वाजल्यापासून चालू होतं.
सकाळी 6 ते संपते कितीला?
रात्री 10 वाजता, 10 वाजेपर्यंत.
रात्रीपर्यंत असतो. बापरे. आणि मित्रांनो इथे साफ करून पण देत असतात. तुम्ही फर्स्ट टाइम खाताय का?
हा, फर्स्ट टाइम खातो आम्ही.
काय नाव तुमचं?
दत्ता खेडकर.
दत्ता खेडकर साहेब आहेत आपल्यासोबत. इथे चिंबोरे घ्यायला आलेत. मोठ्या खाल्लेत कधी?
नाही, मोठ्या नाही खाल्ल्या. फर्स्ट टाइम आम्हीच हे बघितलं, चिंबोऱ्या आहेत म्हणून खायला आलो. मोठ्या पण नाही आणखीन घेतल्या.
खाडीतले चिंबोरे खाऊन बघितले?
हा, खाडीतलेच आहेत ना, हे खाडीतलेच आहेत.
हा हा ना, अजून एक असतात काळे चिंबोरे वेगळे.
नाही, ते नाही खाल्लेले आणखीन नाही पण खाय.
हा, आणि हे पावसाळी खेकडे बघताय. आणि बघताय मित्रांनो, आलोय आता दिगंबर काकांच्या इथे. आणि इथे काका बघताय. काय काका कसे आहेत?
बरं, एकदम मस्त.
खूप दिवसांनी भेट झाली. <laughs> बाकी आपल्याकडे काय चिंबोरे खाडीतले? खाडी दाखवता जरा खोलून.
मोठे मोठे आहेत मोठे पॅकेट.
हा, हे बघताय खाडीचे चिंबोरे बघायला भेटतात आपल्याला. आणि इथं बघताय हे तरी किती किलोचे असतील?
1.25 किलो असेल, 1.25 किलो.
2 किलोचा. हा बघताय मित्रांनो किती मोठा चिंबोरा आहे, लार्जेस्ट चिंबोरा. हा आपल्या डोलीत भेटतो ना,
रत्नागिरीहून आलेलं आहे, रत्नागिरीहून आलेलं आहे जालामध्ये.
जालामध्ये भेटलाय, रत्नागिरीवरून आणलाय. बघताय किती, तरी कितीला जातो हा काका?
हे आम्ही 1200 रुपये किलो म्हणतो, 1000पर्यंत 8 किलो किलो.
आका चिंबोरा. मस्त मस्त. आणि मित्रांनो आलो आता मार्केटच्या आतल्या साईडला. इथे सगळं आपल्याला खाडीतले चिंबोरे वगैरे सगळं मिक्स मच्छी बघायला भेटते बघताय. आणि इथे बघताय चिंबोरेच बघायला भेटतात.
कसा आहे भाव, काय भाव चालू आहे?
1500ला साईज आहे.
1500ला 6 बघताय. आणि हे 800चे 6 आहेत. आणि हे कितीचे आहेत?
हो ताई, काय देणार? 500ला साईज.
500ला 6 बघताय. इथे बघताय मित्रांनो मोठा चिंबोर. काय साईज आहे चिंबोराची?
चिंबोरीचे 1.5-2 किलो, 2 kg.
2 kgचा, 2 किलोचा इथे आपल्याला चिंबोरा बघायला भेटतोय. आणि
2 किलो, 1 किलो.
काय काय भाव चालू आहे याचा?
हे 1200 रुपये किलो, ओरिजिनल आहे, कडक आहे.
1200 रुपये किलोचा बघताय. एकदम भरलेला चिंबोरा बघायला भेटतोय आपल्याला. 2 चिंबोऱ्यात बघताय, 1200 रुपये किलो आहे साईज. 2 kgचा चिंबोरा बघायला भेटतो आपल्याला. आणि मित्रांनो आलोय मार्केटच्या आतमध्ये आणि इथे आपल्यासोबत सुरेखा मावशी आहेत बघताय. काय मच्छी आहे मावशी? वाम बघताय. काय भाव चालू आहे वामीचा?
1000 रुपये किलो.
1000 रुपये किलोची वाम बघताय. अशी उचलता का जरा साईडला घेता? आणि इथे बघताय सुरमई आहे, बोंबील आहेत, कलेट आहे, पापलेट आहे, हलवा आहे, कोलबी आहे बघताय इथे. वाम घेता का थोडी अशी हातात? वाम जरा साईडला घेता अशी हातात?
त्याच्यापेक्षा मोठी असते.
हो माहिती आहे, त्याला कापली असेल तुम्ही ते.
आता जरा सीझन कमी आहे ना.
हा, आणि बघताय पिवली वाम घेतायत. तर किती किलोची होती मावशी?
ही 12 किलोची होती.
12 किलोची वाम होती.
25 किलोची असते माझ्याकडे, मोठी मोठी असते. हा, आता सीझन कमी आहे ना, आता या अशी शिवाव असते 25 किलोची, 28 किलोची एक एक वाम असते अशी मोठी.
आता चतुर्थी गेली त्यामुळे मच्छी पण कमी झाली आहे. आणि आता इथे वाम बघत होतो. हा पापलेट बघताय, कलेट आहे ना, कलेट ना हलवा बघताय इथं, पापलेट काय
1500 रुपये किलो. 1500 रुपये किलो.
हा कुठला आहे?
हलवा
हा हलवा बघताय, 800 रुपये किलोचा हलवा बघताय.
800 रुपये किलो. 800 नाही तर एरवी 600 500 असते. हां, ही सुरमई आहे
सुरमई बघताय इथं. असं काय भाव चालू आहे सुरमईचा?
600 700,
600-700 रुपये किलो सुरमई चालू आहे बघताय. मी जिताडी बघताय इथं.
हे 1000 रुपये किलो.
1000 रुपये किलोचे पापलेट. हां ठीक आहे.
कोलबी 400 रुपये.
कोलबी दाखवली 400 रुपये किलो.
मोठा मावरा असते गोल वगैरे, आज नाही आहे, छोटे छोटे आहे. नाही ते एरवी असे मोठे मोठे गोल असते, रावस असते, मोठी सुरमई असते कटिंगवाली. आता जरा 1500चा भाव आहे ना, म्हणून आणत नाही. कस्टमरांना पण परवडलं पाहिजे ना. 1000 पर्यंत असले तर आणतो, मध्ये 1200 रुपये कटिंग करून विकतो. 1000 1200 आता नाही ना, आता जागेवरच भाव 1200 1300 असा आहे. म्हणजे डोकं कचरा काढल्यावर परवडत नाही विकायला, म्हणून आणत.
चालेल चालेल. चला सुरेखा मावशी होते आपल्यासोबत, मस्त मच्छी दाखवली आहे. धन्यवाद मावशी. काय भाव चालू आहे ताई सुरमईचा?
सुरमई 250ला एक.
250ला एक सुरमई बघताय. नाव काय तुमचं?
ताज्यातली सुरमई, बर्फाची नाही.
आणि मित्रांनो, इथे ऋषाली ताई बघताय. आपला लास्ट ब्लॉग होता कल्याण मच्छी मार्केटचा, त्यात आपल्याला चांद पापलेट दाखवला होता मोठा, आणि ते तिथे आपल्याला सुरमई कापताना दिसतात बघताय. वाम कितीला ही?
वाम 200ला पाव.
200ला पाव. आणि किती किलोची असेल ही?
ही 3 किलो जास्त.
3 किलोची वाम बघताय मित्रांनो.
मच्छीमारी बंद आहे ना, लपून लपून थोडी थोडी मच्छी येते, म्हणून छोटी छोटी मच्छी आहे, नाहीतर मग मोठी असते.
पावसाळ्याचा बंद असतं ना, रफ असतं पाण्यात, त्या कारण मच्छीमारी बंद आहे. चला मावशी, धन्यवाद.
बहीण आहे.
आणि मित्रांनो, इथे दीपेश भाईच्या स्टॉलवर आलोय आणि इथे दीपेशचे बहीण बघायला भेटते ताई. काय ताई, भाव काय चालू आहे पोचा कोलबीचा?
600 700.
600-700चा भाव चालू आहे बघताय. तरी किती येतात वाटायला?
ही 10-12 येतील, ती 7-8 येतील.
हे 600चे 10-12 आहेत. ही किती येतील ही बोलले? हे किती येतील? 7-8 येतील बघताय. आणि पोचा कोलबी बघायला भेटते आपल्याला इथे. काशीनाथ काका आहे आपल्यासोबत आणि इथे पोचा कोलबी दाखवत आहे. याला डुके असतात नाही? हा डोका दाखवा असा. हा, नाही तर पोचा कोलबी बघताय. काय भाव चालू आहे?
600.
600 रुपये बघताय. किती पीस येतात तरी 600ला?
600 मध्ये तुम्हाला 4 पीस येणार.
4 पीस. कारण सध्या मच्छी पण कमी आहे, त्या कारण थोडी महागच आहे. आणि मित्रांनो, झाला आहे पूर्ण मार्केट एक्सप्लोर करून. सध्या आतला मार्केट जास्त एक्सप्लोर नाही करता आला, कारण मच्छी कमी आहे सध्या आणि मोठी मोठी मच्छी दाखवायला कसं आहे बरं वाटेल. तर सध्या मच्छी पण कमी आहे. आणि
खेकड्याचा मार्केट भरपूर आहे इकडे, खेकडे भरपूर आहेत.
सध्या पावसाळ्याचा सीझन आहे, तुम्हाला पावसाळ्यातले खेकडे खायचे आहेत मोठ्या वगैरे, तर नक्की एकदा कल्याणला या आणि खेकडे घेऊन जा. मस्त टेस्टी खेकडे असतात, भरलेले ताजे खेकडे आपल्याला बघायला भेटत असतात. आणि धन्यवाद काका आपल्याला इथे बोलवल्याबद्दल, तुमच्यामुळे आपल्याला खेकड्याचा बाजार एक्सप्लोर करता आला. तर मित्रांनो, इथपर्यंत ब्लॉग बघितला, आवडला आहे तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया चॅनल ब्लॉगमध्ये, तोपर्यंत चला बाय.